प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त पक्ष सदस्यांचा मेळावा Ulve येथे संपन्न झाला.
कार्यकर्ता बंधूंना मनापासूनचा लाल सलाम. आणि आजपर्यंत इतक्या वर्षात चिक्कार शेतकरी कामगार पक्षावर संकटे आली, त्या संकटांना झेलूनसुद्धा कार्यकर्ता ताठपणे लाल झेंडा हातामध्ये घेऊन उभा आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हाच झेंडा हाता घेऊन हाती घेऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जायचं आहे. कालच जासई इथे पक्षाची वर्धापन दिन साजरा झाला, त्याच्यामध्ये खरं पाहता शेतकरी कामगार पक्षाचा आपले आमदार आदरणीय विवेक पाटील साहेब हे जो निर्णय देतील तोच इथला उरण पनवेलचा आमदार असेल, या आम्हाला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. साहेब लवकरच बाहेर येतील, काल परत त्यांना ईडीकडनं जामीनसुद्धा झालेला आहे. परंतु महाविकास आघाडीचाच उमेदवार तो शेतकरी कामगार पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव गटा गटाचा असेल, उरण विधानसभेतला आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल, परंतु जर कोणी व्यवसायापोटी जर नितीन गडकरीची सल्ला संबंध करून जर मुद्दाम उमेदवारी घेत असाल तर आम्ही मात्र महाविकास आघाडीसोबतच राहू आणि जेणेकरून आमदार महेश बालदीचा पराभव कसा होईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न करू. आता मात्र इथला आगरी कोळी कराडे आणि मराठी माणूस ईर्ष्येला पेटलेला आहे, इरेला पेटलेला आहे. इथून पुढचा उमेदवार हा मारवाडी नसून हा आगरी कोळी कराडे आणि मराठीच असणार हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो. कामगार पक्षाकडनं मी गेली वीस वर्ष शेका पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांनी मला तीन तीन वेळा बाजार समितीचा सभापती पदावर नेलंय. मुंबई बाजार समितीचा मी संचालक आहे. मागणी करणं रास्त आहे, परंतु आमचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असणार. बंडखोरी करून बगावत कोणी करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. जे कोर्टने काल विवेक पाटील साहेबांना जामीन दिलेला आहे, परंतु एम पी डी अंतर्गत सी I D त्याच्यावर केस केलेली आहे, ती केस प्रलंबित असल्यामुळं आम्ही आजच पनवेलच्या पन्ना न्यायालयामध्ये जामिनासाठी आज आम्ही अर्ज करणार आहोत. आणि जर आम्हाला खात्री आहे तर उच्च न्यायालयाने जर निर्णय दिला असेल तर खालचा न्यायालयसुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर करेल. तरीच तसं न झाल्यास मी उच्च न्यायालयाच्या दारावर ठोठू आणि शंभर टक्के या निवडणुकीच्या आतमध्ये, जे ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये विवेक पाटील साहेब ते बाहेर येतील.